श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना मे दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत आणि त्यासाठी विशेष कोणते प्रयत्न करायचे आहेत, कोणत्या बाबतीमध्ये काळजी घ्यायची आहे, आरोग्य, शिक्षण, वैवाहिक सौख्य आणि त्याचबरोबर तुमचा उद्योग आणि व्यवसाय, नोकरी या संदर्भातली इत्थंभूत माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमची रास ही वृश्चिक आहे, मंगळदेवांची रास आहे. या राशीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही इतरांसाठी खूप काही करता, त्यांच्यासाठी सातत्याने झटत असता. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मित्रमंडळींसाठी तुम्हाला विशेष काहीतरी करावं अशी जिद्द आणि कायमस्वरूपी एक चांगली भावना तुमच्यामध्ये असते. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला त्याचं फळ शुभच मिळतं असं नाही, काही अंशी यातनं तुम्हाला निराशा सुद्धा मिळते, काही नात्यांपासून तुम्ही दुरावले सुद्धा जाता. परंतु हरकत नाही, तुम्हाला आता हा संपूर्ण महिना याच मित्रमंडळींच्या सौख्यासाठी, कुटुंबाच्या सौख्यासाठी कसा आहे हे आता आपण जाणूनच घेत आहोत. सर्वात प्रथम जाणून घेणार आहोत तुमचं व्यक्तिमत्व या महिन्यात कसं राहणार आहे. देवांवरनं आपण आपल्या लग्नस्थानावरनं आपलं व्यक्तिमत्व पाहतो. लग्नेश मंगळदेव जे पंचमात्न गोचर करतायत, राहुयुक्त गोचर करतायत. महत्वपूर्ण डिसिजन घेताना तुम्हाला नक्कीच कन्फ्युजन निर्माण होऊ शकतं, कारण मंगळदेव जेव्हा राहुयुक्त येतात त्यावेळेस तुम्हाला कामामध्ये किंवा कुठल्याही महत्वपूर्ण डिसिजनमध्ये थोडासा संभ्रम निर्माण होतो. बाकी तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे, कारण मंगळदेव हे मित्रांच्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे कार्यक्षमता उत्तम राहील, कार्याची आवड राहील, कामामध्ये सातत्य राहील, हे शुभ संकेत येतील. फक्त डिसिजन घेताना थोडासा संभ्रम निर्माण होऊ शकतो. द्वितीय स्थानाकडे वळूयात. दुसऱ्या घरामध्ये असणारी गुरुदेवांची रास. गुरुदेव हे तुमच्या राशीपत्रिकेतील सप्तम भावातनं गोचर करतायत. कुटुंबस्थान, धनस्थान, वाणीचं स्थान म्हणून ओळखलं जाणारं दुसरं घर. अर्थात या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला कुटुंबाचं सुख उत्तम प्रकारचं मिळणार आहे, जोडीदाराचं सौख्य उत्तम मिळणार आहे, त्यांची साथ सोबत लाभणार आहे, त्यांच्या समवेत एखादा आध्यात्मिक किंवा पर्यटन ठिकाणी भेट देण्याचे शुभ संकेत येतील. आध्यात्मिक प्रगती करून घेताना किंवा त्या संदर्भातील शुभ संकेत तुम्हाला संपूर्ण कुटुंबाला एकत्र येऊन प्राप्त होणार आहेत. याचबरोबर या स्थानावरून आपण आपल्या वाणीचा आपण विचार करतो आणि शुक्रदेवांच्या जरी शत्रू राशीतनं गुरुदेवांचं गोचर असेल तरी सप्तम भावातनं आहे, ते शुभ संकेत म्हणता येतील. त्यामुळे वाणीवरचं प्रभुत्व वाढेल. उत्तमरित्या तुम्ही संभाषण क्षेत्रामध्ये कार्य करत असाल, अर्थात वक्तृत्व क्षेत्रामध्ये तुमचं काम असेल, कम्युनिकेशन क्षेत्रातलं काम असेल तर त्या कार्याला गती प्राप्त होऊ शकते. गुरुदेवांचं तुम्हाला विशेष बळ प्राप्त होईल. तृतीय स्थानाकडे वळूया. भावंड आणि मित्रमंडळींचं सौख्य प्राप्त करून देणार आणि छोट्याखानी प्रवासाचे योग पाहणार हे स्थान. स्थानाचे अधिपती शनी महाराज जे चतुर्थातनं गोचर करतायत, मूलत्रिकोण या कुंभ राशीतनं गोचर करतायत. शुभ संकेतच आहेत. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला कष्ट उत्तम असतील, मोठ्या प्रमाणात असतील, पण त्या कार्यातनं त्या कामातनं लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देतील. अर्थात हा महिना शुभ संकेताचा, मित्रमंडळींच्या सौख्याचा असं म्हणायला हरकत नाही. छोट्याखानी प्रवासाचे योग येतील. प्रवासामध्ये तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो. प्रवासामधनं एखादं महत्त्वपूर्ण कार्य सिद्धीस गेलं आणि त्याचा आनंद तुम्हाला मिळू शकतो. अर्थात हा प्रवासासाठी सुद्धा उत्तम महिना म्हणता येईल. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. मातृसौख्याचं आणि सासूच्या सुखाचं स्थान म्हणून ओळखलं जाणारं हे चौथं घर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गृहिणी वर्गाला आपली आई तशीच आपली सासू ही प्रत्येकीला वाटत असते आणि तिचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये आरोग्य त्यांचं उत्तम राहावं, सुदृढ त्या राहाव्यात, अशा पद्धतीने प्रत्येक सुनेच्या मनामध्ये विचार असतात. अर्थात हा महिना त्यांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. त्याचबरोबर आईचं सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तम प्रकारचं मिळणार आहे. त्यांची भेट होण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत, कारण गुरुदेव सप्तमात्म गोचर करतायत. तुम्हाला तुमच्या आईच्या बद्दल माया उत्पन्न होणं, तिची भेट होणं, तिची तिच्या जास्तीत जास्त सानिध्यात राहण्याचे शुभ संकेत येणं असे गुरूंच्या कृपेने उत्तम योग आहे. त्याचबरोबर आपण या स्थानावरनं वाहन वास्तूचं सौख्य पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर उत्तम स्थिती आहे. एखादं रिसेलचं घर तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर अशा वर्गाला या महिन्यात उत्तम स्थिती आहे, घेऊ शकता. किंवा ते घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण योग येत नव्हते तर या महिन्यामध्ये ते नक्कीच घडून येतील आणि तुम्हाला वास्तू घेण्याचे शुभ संकेत आहेत. अर्थात वास्तू ही नवीन नूतन वास्तू पण असू शकते किंवा एखाद्या रिसेलचं घर घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तमच योग आहे. गुरुदेव हे संपत्तीचे कारक आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आर्थिक नियोजन लागत नसेल तर नक्कीच या महिन्यामध्ये ते लागू शकतं. पंचम भावाकडे जाऊयात. पंचम स्थान हे आपल्याला शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतो. या सर्व संदर्भात विचार केला तर शिक्षणाच्या दृष्टीने पंचमात राहुदेव आहेत, मंगळदेव युतीत आहेत, त्यामुळे अभ्यासामध्ये मन एकाग्र होताना थोड्याशा संकट काळजी वाटत आहे. त्यासाठी उपाय मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते करा म्हणजे शिक्षणामध्ये एकाग्रता वाढेल. ज्यांना स्पर्धात्मक परीक्षा द्यायची त्यांच्यासाठी उत्तम कालावधी आहे, अतिशय उत्तम कालावधी आहे. तुम्ही त्या परीक्षेमध्ये यश संपादन करू शकाल. किंवा ज्यांना सुरुवात करायची आहे, अभ्यासाची तयारी सुरुवात करायची आहे, तर अशा वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये एकाग्रता वाढवू शकाल. मन डायव्हर्ट होऊ शकतो, कारण राहुदेव मंगळयुक्त आहेत आणि मीन राशीत नाही, त्यामुळं मन थोडंसं चंचल होऊ शकतं. अभ्यास करायला बसल्यानंतर इकडे तिकडे भटकून पुन्हा अभ्यासात अशा पद्धतीने क्रिया होऊ शकते. पण हे सगळं स्थिर होण्यासाठीच मी उपाय देतेय, तर तो नक्कीच तुम्ही करून पहा. पंचम स्थानावरून आपण प्रेम प्रणय पाहतो, या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये एखादी शंका उत्पन्न करून देणं, डोक्यामध्ये एखादा विचार घालणं आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये आणि हा अंगारक योग नात्यामध्ये निर्माण करून देणारा क्लेश, द्वेष हा सगळा मत्सर किंवा इतर काही गोष्टींमुळे वाद संघर्ष निर्माण करून देणारी परिस्थिती निर्माणच होत असते. तर विशेष तुम्ही यासाठी उपाय मी सांगणार आहे तो करा. संतती संदर्भात विचार केला तर उत्तम संतती सौख्य आहे. संततीकडनं एखादी विशेष वार्ता तुमच्याकडे पडू शकते. त्यांच्या शिक्षणासाठी, करिअरसाठी तुम्ही चिंतित होता तर ती चिंता काळजी सुद्धा समाप्त होणार आहे असे शुभ संकेत आहेत. याबरोबरच षष्ठ स्थानाकडे वळूयात. षष्ठ स्थानात येणारी मेष रास, मंगळदेवांची रास आणि मंगळदेव भावभावेश नियमाप्रमाणे व्ययातनं गोचर करतायत, राहुयुक्त गोचर करतायत, म्हणजेच पंचम स्थानातनं गोचर करतात. आता हा योग म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्ये शत्रुत्व निर्माण करून देणारी परिस्थिती उत्पन्न होणं. म्हणूनच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की लग्नस्थानावरून आपण आध्यात्मिक प्रगती पाहतो, आपलं स्वतःचं आत्मविश्वास, व्यक्तिमत्व पाहतो आणि गुरुदेवांची सप्तम दृष्टी लग्नस्थानावर आहे, त्यामुळे थोडीशी अहंकारी वृत्ती वाढणं असे कुयोग येतात आणि त्यामुळे नक्कीच एखाद्या व्यक्तीबद्दल चर्चा करताना, त्यांना समजून घेताना तुम्ही एखादा शब्द तुमच्याकडनं जाण्याचे कुयोग येऊ शकतात, कारण मंगळदेव राहुयुक्त आहेत, त्यामुळे ते एखादा चमत्कार घडवतील तर तो तुमच्या जीवनात घडू नये उपासनेची गरज तुम्हाला या महिन्यात लागणार आहे. शत्रू या स्थानावर आपण खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय करतो. मंगळदेव जेव्हा राहुयुक्त येतात त्यावेळेस या व्यवसायामध्ये वृद्धिंगत करून देण्यासाठी मदत करतात. हा शुभ संकेत आहे. तर या महिन्यामध्ये तुम्हाला तुमचं जे कार्य तुम्ही करताय, खरेदी विक्री संदर्भातलं तुमची कामे सुरू आहेत, नवीन नवीन साईटवर तुम्ही काम करताय, तर त्याच्यामध्ये काय परिवर्तन करता येऊ शकेल का, त्यामध्ये विशेष काही बदल घडवून तुमचं काम कसं उत्तमरित्या पूर्ण होऊ शकेल आणि जास्तीत जास्त क्लायंटपर्यंत ते सांगता येईल, दाखवता येईल, प्रेझेंट करता येईल, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही आता विचार करणार आहात. म्हणजे हा महिना त्यासाठी अतिशय उत्तम आहे. सप्तम भावात असणारी शुक्रदेवांची रास, शुक्रदेव मेषेतनं हर्षलयुक्त गोचर करतायत षष्ठ स्थानातनं आणि एकोणीस मे नंतर ते सप्तम भावातनं गोचर करतील आणि गुरुदेवांच्या युतीत येतील. अर्थात सप्तम स्थानावर आपण आपल्या जोडीदाराचं सौख्य पाहतो, भागीदारीचे व्यवसाय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल तो तेजीत येईल एकोणीस तारखेनंतर. भागीदारीचे व्यवसाय असतील ते सुद्धा तेजीत येण्याचे शुभ संकेत आहेत. व्यवसायामध्ये तुमच्या दोघांमध्ये जे पार्टनर आहेत तुमचे, त्यांच्यासोबत जर काही वाद संघर्ष असतील किंवा काही अडचणींमुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतोय, मित्रत्वाचं नातं आहे ते नातं दुभंगतंय असं जर जाणवत असेल तर नक्कीच आता ते परिवर्तन होईल आणि उत्तमरित्या तुम्ही एकमेकांना साथसोबत करून व्यवसाय वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहाल. याबरोबरच जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे, परंतु एकोणीस तारखेनंतर विशेष म्हणता येईल तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला एखाद्या महत्त्वपूर्ण कार्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभू शकतं, त्यांच्या करिअरमध्ये एखादं आनंददायी वातावरण निर्माण होऊ शकतं, एखादं त्यांच्या करिअरला चांगलं वळण प्राप्त होऊ शकतं. नोकरी नसेल तर नोकरीचे शुभ संकेत येतील किंवा इतर काही गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट होता आणि ते कार्य त्यांच्याकडनं पूर्ण होत नव्हतं, ते खूप दिवसापासून प्रयत्न करतात आणि निराश झाले होते, तर आता नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देण्यासाठी शुक्रदेव आणि गुरुदेव युतीमध्ये येऊन ते कार्य संपन्न करतील. अष्टम स्थानाकडे वळूयात. अष्टम स्थानावरून आपण अचानक लाभ प्राप्ती पाहतो. तर या महिन्यामध्ये तुमचं एखादं थांबलेलं काम पूर्णत्वाला जाण्यासाठीचे शुभ संकेत आहेत. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेव मीनेतनं गोचर करतायत. दहा तारखेनंतर ते मेषेतनं गोचर करतील, तर बुधदेवांच्या कृपेने तुमचं कार्य संपन्न करण्याकरता उत्तम योग आहे. संशोधक वृत्ती वाढू शकते. भाग्योदयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी चंद्रदेवांची रास, चंद्रदेव दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात, तसा आपला मूड बदलत असतो, आपल्याकडनं आध्यात्मिक उपासना कमी जास्त होत असते, कारण हे अध्यात्म दर्शवणारं स्थान पण म्हणून ओळखलं जातं, आध्यात्मिक प्रगतीचं स्थान म्हणून ओळखलं जाणारं हे नववं घर आहे. तर या दृष्टीने तुम्हाला या महिन्यामध्ये मेडिटेशन करताना उत्तम प्रकारे गुरुदेवांची कृपा होईल, कारण गुरुदेव तुम्हाला आता सप्तम स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे विशेष तुम्हाला आनंद प्राप्त होईल आध्यात्मिक प्रगती साध्य करून घेण्यासाठी. याचबरोबर करिअरच्या संधीत असणाऱ्या वर्गाला उत्तम योग आहेत, नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, शुभ संकेत आहेत. दशम स्थानाकडे वळूयात. व्यवसाय वृद्धिंगत करून देणारं स्थान म्हणून दहावं घर ओळखलं जातं. या ठिकाणी आहे सिंह रास, रविदेवांची रास. रविदेव हे षष्ठात्न गोचर करतायत मेष राशीतनं, शुभ संकेत म्हणता येतील, कारण मेष रास ही रविदेवांची उच्च रास आहे, परंतु सहावं घर आहे, त्रिकभाव आहे. ज्यांचे कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय आहे, गव्हर्नमेंट खात्यात जर तुम्ही सर्व्हिसला असाल तर अशा वर्गाला थोडासा कामाचा ताण जाणवू शकतो. हे एवढं एकच कुयोग आहे, बाकी तुम्हाला हा संपूर्ण महिना आर्थिक संदर्भातील उत्तम यश देणाराच म्हणता येईल. कागद, कापड, गोड पदार्थ, उष्ण पदार्थ, द्रव पदार्थ, प्लास्टिक, रबर, सौंदर्य प्रसाधनं या सर्व संदर्भातील व्यावसायिक वर्गाला सुद्धा हा महिना विशेष लाभदायक म्हणता येईल. आर्थिक प्रगतीच्या संदर्भात विचार केला तर या ठिकाणी गुरुदेवांची पंचमदृष्टी आहे, त्यामुळे लाभ मोठ्या प्रमाणात करून देतील. नोकरीमधून नोकरीमधून आणि व्यवसायातनं मोठ्या स्वरूपातील लाभ प्राप्त करून देणारे शुभ संकेत आहेत. व्ययस्थानाकडे वळूयात. व्ययस्थानावरून आपण खर्चाच्या दृष्टीने विचार करतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास. शुक्र हे सर्व सुखाचे कारक म्हणून ओळखले जातात. तुम्हाला या महिन्यामध्ये स्वतःसाठी खरेदी करावा अशी तीव्र इच्छा जागृत होऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा, खर्च करा. काही अंशी हा खर्च सकारात्मक असेल तर काही अंशी हा खर्च तुम्हाला नव्हता करायचा पण करावा लागला किंवा घेण्यात आलं अशा पद्धतीने पण होऊ शकतं. कारण शुक्रदेव हे शत्रू राशीतनं गोचर करतायत एकोणीस तारखेपर्यंत, त्यामुळे एकोणीस तारखेपर्यंत हा खर्च तुमचा थोडासा अधिक होऊ शकतो. या महिन्यात सकारात्मक खर्च होण्याचे शुभ संकेत सुद्धा आहेत. एकोणीस तारखेनंतर तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही विशेष खर्च करू शकाल. भागीदारीचा व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी किंवा एखादा नवीन व्यापार सुरू करायचा आणि त्यासाठी तुम्ही गुंतवणूक म्हणून सकारात्मक खर्च एकोणीस मे नंतर होऊ शकतील. आता आपण सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे उपासना. उपासनेकडे बोलूयात. या महिन्यामध्ये पंचम स्थानामध्ये असणारी मंगळ आणि राहू देवांची युती, अंगारक योग. तर संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपतीची उपासना करायची आहे. गणपती स्तोत्र वाचनात ठेवा किंवा गम गणपते नमः हा गणपतीचा जप करा. उत्तम प्रकारे तुम्हाला कार्यसिद्धीस जाण्यासाठी मदत होईल आणि अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल, कारण अभ्यासामध्ये एकाग्रता कमी होण्याचे अशुभ संकेत आहेत, तर ते तुम्हाला कमी होण्यासाठी मदत होऊ शकेल. नात्यामध्ये सुद्धा अंतर निर्माण करून देण्यासाठी, संशयी स्वभाव निर्माण करून देण्यासाठी, शंका उत्पन्न करून देण्यासाठी मंगळदेव राहुदेव युती ही अशुभ मानली जाते. हे कार्य मंगळदेव राहुदेवांच्या युतीने होतं, तर मग हे अशुभ फळ मिळू नये म्हणून सुद्धा तुम्हाला गणपती स्तोत्र नक्कीच मदत करेल आणि या सगळ्या संकटातून बाहेर काढेल. तर विशेष कोणती उपासना करायची हे जाणून घेतलेलं आहे. व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धिंगत करून देण्यासाठी गणपती स्तोत्र तुम्हाला लाभदायक आहे. अर्थात हा संपूर्ण महिनाभर तुम्ही गणपतीची उपासना करा आणि गणपती स्तोत्र वाचनात ठेवा. एवढी एकच उपासना केली तरी सुद्धा उत्तम यश तुम्हाला संपादन होऊ शकेल. तर आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनलला भेट द्यायला विसरू नका. यावर अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत ज्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल आणि तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या राशी आणि त्यांच्या गुरुपरिवर्तनाचे व्हिडिओज किंवा त्यांच्या राशीफळाचे व्हिडिओ सुद्धा अपलोड आहेत, त्याची सुद्धा माहिती तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियाला जाणून घेता येऊ शकेल. नक्कीच व्हिडिओ पहा. पुन्हा भेटूयात. पूर्वी आपल्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करते. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसोबत. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.